नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील चार जिल्हा परिषद मतदारसंघ आणि आठ पंचायत समिती गणांसाठी निवडणूक रणधुमाळी सुरू आहे. या निवडणूक रणधुमाळीमध्ये एक असा तरुण तडफदार चेहरा अडकूर पंचायत समितीतून उभा आहे, ज्यानं गावापासून सुरुवात करून तळागाळातून आपलं राजकीय करिअर सुरू केलेलं आहे आणि गावचा कायापालट केल्यानंतर आता पंचायत समितीच्या गणातून तो आपलं नशीब आजमावत आहे. तेच आपल्यासोबत रवींद्र बांदिवडेकर हे आज या पॉडकास्टमध्ये चर्चा करण्यासाठी उपलब्ध आहेत. तर आता आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
नमस्कार.
साहेब, आज या पंचायत समिती गणातून निवडणूक रणधुमाळीमध्ये उतरत असताना आपण या निवडणुकीत आपला काय व्हिजन घेऊन आणि आपला काय परिचय घेऊन चाललाय?
नमस्कार, मी रवींद्र नामदेव बांदिवडेकर. सर्वप्रथम अडकूर पंचायत समितीमधून मी भारतीय जनता पार्टीमार्फत ही निवडणूक लढवत आहे. ही निवडणूक लढवत असताना मी आमचे आमदार शिवाजीराव पाटील साहेब तसेच गोपाळराव पाटील साहेब, म्हणजे मा माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील खोराटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक मी लढवत आहे.
साहेब, आता तुम्ही या निवडणुकीत उतरत असताना तुमचं जर व्यक्तिमत्व बघितलं तर तुमची नेमकी सुरुवात म्हणजे तुमचं बालपण, तुमचं शिक्षण, त्याचबरोबर तुमचं राजकीय क्षेत्रात उतरायच्या अगोदर सार्वजनिक जीवनाची सुरुवात कशी झाली?
माझं बालपण मी दुसरीपर्यंत ला केंद्रीय प्राथमिक शाळा नागरवाडी येथे शिकलो. त्यानंतर काही घटना घडल्या, त्याच्यानंतर मी आमचं मामाचं गाव धुमडेवाडी या ठिकाणी आठवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं, सातवीपर्यंत. त्यानंतर आठ सातवीचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी धुमडेवाडीपासून पायी किंवा सायकलनं आम्ही कारव्याला शिक्षण केलं. महात्मा फुले विद्यालय होतं, तिथं आम्ही आठवीला तिथं शिक्षण केलं. त्यानंतर आठवीनंतर आठवी ते दहावीपर्यंत, नववी ते दहावी धनंजय विद्यालय इथे शिक्षण माझं झालेलं आहे. आणि अकरा बारावी माझी चंदगड कॉलेजला केली. आणि बारावीचा बी एस सीचा बारावी मी सायन्स झाल्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी गडहिंग्लजसाठी गेलो. मी गडहिंग्लजमध्ये शिवराज कॉलेज येथे बी एस सी कॉम्प्युटरला ॲडमिशन घेऊन तिथे एक व दोन वर्षे घेतली शिक्षण. त्यानंतर एक वर्षानंतर परत बी एस सी पूर्ण करण्यासाठी परत मी चंदगड येथे ॲडमिशन घेतलं. आणि हे करत असताना हे माझं शिक्षण पूर्ण असं होत गेलं. त्यानंतर आमच्या राजकीय वाटचाल म्हणजे आमचे आजोबा हे राजकारणात पूर्वीपासून काम करत होते, भरमूअण्णांचं, विखे चव्हाण पाटलांचं, हे ते मी सगळं डोळ्यांना बघत होतो लहानपणापासूनच.
हं.
त्यानंतर दोन हजार आठला काय तर आम्ही एक मंडळ स्थापन केलं, अष्टविनायक मंडळ नागरवाडीमध्ये.
हं, हं. हं.
आणि अष्टविनायक स्थापन करत असताना काही राजकीय लोकांनी मला खूप विरोध केला, अपोजिट पार्टीने. मग हाच डोक्यात राग ठेवून मी दोन हजार बाराची ग्रामपंचायत निवडणूक लढवायचा प्रयत्न केला आणि लढवली.
मग या या सार्वजनिक जीवनात तुमच्या विद्यार्थी दशेपासून अशा काही अ, संघटनातून किंवा सार्वजनिक जीवनातून तुम्ही कार्यरत होता का?
हो, मी बी एस सीला असताना एक जी आर जी एस निवडणूक असायची शाळेमध्ये, कॉलेजमध्ये.
हं, हं. हां.
तर गडहिंग्लजला आम्ही शाळा शिकत असताना चंदगडच्या लोकांना कोणीही विचारत नव्हतं किंवा त्या मुलांना टार्गेट करायचे, रॅगिंग करायची त्यावेळेला.
हं. बरोबर. हं, हं.
मग हे चालू असताना चालू असताना मी तिथे आमच्या भागातला जगन राहुल नागुर्डेकर हा आमचा सिनियर होता आणि ह्याला जी एस करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केला.
हं, हं.
त्याला सगळ्यांच्या विरोधात आम्ही जी एस करून निवडून आणलं.
म्हणजे गडहिंग्लजमध्ये तुम्ही चंदगडच्या मुलांनी एकत्र येऊन ती निवडणूक पार पडली.
चंदगडचा एक एकूण निवडून लढवली, पार पाडली,
हां. म्हणजे तिथं तुमची ताकद दाखवून आली आणि तिथून मग तुम्ही सुरुवात केली.
ताकद आम्ही निर्माण दाखवली. हो
मग या ठिकाणी सार्वजनिक जीव जीवनात काम करत असताना म्हणजे तुम्ही आत्ताच म्हटला की अ, मंडळांच्या मार्फत तुम्ही अ, पुढे आलात, तर मग ह्याच्यातून मग राजकीय प्रवास कसा सुरू झाला तुमचा?
हो. गा ग्रामपंचायत नागरवाडीपासूनच सुरुवात झाली. ग्रामपंचायत आमची अपोजिट पार्टीने कायमस्वरूपी जेव्हापासून स्वतंत्र झाले आपला भारत देश तेव्हापासून स्थापना स्थापनेपासून ग्रामपंचायतला सत्ता एकाच माणसाच्या अशी की नरसिंह गुरुनाथ पाटील यांच्या जे पक्षाकडे त्यांच्याकडे अजूनपर्यंतची ग्रामपंचायत होती.
हं, हं. पक्ष गटाकडे. हं.
मग आम्ही काही मित्र सगळ्यांनी एकत्रित येऊन गा तरुण मित्रांनी तर गणेशोत्सव साजरा करायचा प्रयत्न केला.
तरुण मित्रांनी. हं, हं.
ते करत असताना आम्हाला काही लोकांनी विरोध केला, राजकीय लोकांनी. तरीसुद्धा आम्ही मंडळ स्थापन करून मंडळ स्थापन करून सर्वप्रथम पहिल्यांदा गावामध्ये गणेशोत्सव साजरा केला मंडळाच्या मार्फत. आणि त्याच मला ते करत असताना वरता पाठिंबा मला सगळ्या युवकांचा मिळाला. आणि त्यानंतर मी माझी राजकारणाची सुरुवात झाली. सगळ्या मुलांनी सांगितलं की तू ग्रामपंचायत निवडणूक लढवायची.
हं, हं.
आणि मग मी ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार बाराला फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर माझी सीट तिथे बिनविरोधच झाली.
बरोबर.
पहिली सुरुवात सदस्यपद म्हणून मी बिनविरोध झालो.
सदस्य पदात. हं.
वयाच्या बावीसाव्या वर्षी मी फॉर्म भरला दोन हजार बाराला आणि बिनविरोध झालो. आणि लगेच त्याच्या पुढच्या वर्षी तेवीसला म्हणजे ते वयाच्या तेवीसाव्या वर्षी मी ग्रामपंचायत नागपूरचा सरपंच म्हणून झालो.
म्हणजे सर सगळ्यात तरुण सरपंच तुम्ही.
तर तरुण सरपंच म्हणून मी झालो, काम केलं.
हं.
आणि त्याच्यानंतर दोन हजार सतराला मी गावचा म्हणजे आदर्श सरपंच पुरस्कार मी घेतलेला आहे जिल्हा परिषदेचा, आणि आदर्श गाव म्हणून दोन हजार सतराला मी केलेला आहे.
हं, हं, हं.
मग या क्षेत्रात काम करत असताना आता तसं बघायला गेलं तर तुम्ही एका उद्योगात पण आहात. आता तुमची ओळख फक्त राजकीय व्यक्तिमत्व नसून एक उद्योजक म्हणूनही तुमची ओळख आता निर्माण होते. मग त्याबद्दल कसं सांगाल की उद्योग क्षेत्राकडे कसं वळला तुम्ही?
राजकारण करत असताना आपल्याला काहीतरी कमावलं पाहिजे, मग त्यासाठी मी का आर्थिक पाठबळ काहीतरी पाहिजे, त्यासाठी मी काजू उद्योगामध्ये आलो दोन हजार सतराला पहिल्यांदाच.
आर्थिक पाठबळ. हां.
आणि दोन हजार सतराला पहिल्यांदाच काजू उद्योगात येऊन मी जवळपास पन्नास महिलांना इथे रोजगार दिला त्याच्या माध्यमातून, स्थानिकला स्थानिक पातळीवर.
स्थानिक पातळीवर. काय नाव तुमच्या उद्योगाचं?
बालाजी कॅश्यू इंडस्ट्रीज म्हणून मी येथे व्यवसाय खोललेला आहे नागरवाडीमध्ये.
हं. आणि आत्ता तुमचं हॉटेल पण अ, पाट्यावर.
त्यानंतर मग आता रिसेंटली मी दोन हजार चोवीस पंचवीसला हॉटेल बालाजी म्हणून हॉटेलच्या माध्यमातून सुद्धा युवकांना संधी दिलेली आहे.
हं. बरोबर. मग या सगळ्या घडामोडी घडत असताना तुम्ही उद्योग क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात तुम्ही पुढे जात असताना अ, तुम्ही मग नेमकं अ, आपले आमदार, लाडके आमदार शिवाजीराव पाटील साहेब यांच्या संपर्कात कसे आलात आणि कसं त्यांच्या सोबत जोडला गेलात?
दोन हजार अठराला जे काही आपल्या तालुक्यावर परिस्थिती निर्माण झाली काजू उद्योगावर, की बाहेरच्या लोकांनी आम्हाला काजू घेऊन आम्हाला फसवले.
हं, हं. हं.
मग त्यावेळेला कोणीही पुढे येत नव्हतं आणि आम्हाला कोणी वाली नव्हतं.
बरं.
मी, माझा मित्र परेश पाटील, आम्ही मुंबईला गेलो होतो. आम्हाला एका काजूवाल्याला फसवला म्हणून. त्या माध्यमातून शिवाजीराव पाटील साहेब ठाण्यामध्ये होते. मग तिथे आम्हाला कोणाचा पाठिंबा मिळत नव्हता, कोणाची मदत मिळत नव्हती, कोण आम्हाला जवळ करत नव्हते. त्याच्या अनुषंगाने मग दोन हजार अठराला आम्ही शिवाजीराव पाटील साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांना किस्सा सांगितला, त्यांनी आम्हाला मदतीचं आश्वासन केलं, मदत केली. आणि तिथून मग आमचा जवळपास शिवाजीराव पाटील साहेबांच्या सोबत आम्ही अजूनपर्यंत काम करत आहोत.
मग अ, दोन हजार एकोणीसला तुम्ही त्यांच्यासोबत.
दोन हजार एकोणीसची विधानसभेची निवडणूक तिथे पहिल्यांदा इथं आली त्यावेळेला त्यांच्यासोबत आम्ही होतो आणि त्यांना निवडून काढण्यासाठी दोन हजार एकोणीसला आम्ही सर्वत्र प्रचार करून आम्ही स्वतः त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
हं. हं. आज खरं तर आज तुमची अ, या तालुक्यात अ, शिवाजीराव पाटील साहेबांची एक खंदे समर्थक म्हणून तुमची एक ओळख जी निर्माण झाली, ती निर्माण करताना कशा पद्धतीने तुम्ही अ, त्यांच्या सोबत राहिलात आणि कसं काम अ, तुम्ही त्या पद्धतीने केलंय की जेणेकरून आज तुम्हाला एक त्यांचा उजवा हात म्हणून अ, ओळखलं जातं, तर हे कसं जुळवून आणलं तुम्ही?
दोन हजार एकोणीसला सोबत मी त्यांचं काम करत असताना त्यांनी सगळं मला बघितलं, म्हणजे जे विश्वास माझ्यावर ठेवला की जे त्यांनी माझ्यावर जबाबदारी देतील ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे विश्वासाने पूर्ण केलेली आहे.
हं.
त्यामुळे त्यांनी मला एक विश्वासू सहकारी म्हणून माझ्यावर त्यांचा विश्वास आहे.
बरं.
मग हे सगळं होत असताना आता तुम्ही सर्वात तरुण अ, सरपंच होता या गावचे, त्यानंतर तुमच्या पत्नी अ, देखील अ, सरपंच आहेत. तर आता तुम्ही जे गाव पातळीवरचं जे काम कशा पद्धतीने केले आणि ते अ, घेऊन आता एक अ, तुम्ही पंचायत समिती म्हणजे एक पाऊल पुढे टाकलाय, आता तुम्ही राजकीयदृष्ट्या पुढच्या पायरीला गेलाय, तर हे आता गाव गावापासून पंचायत समिती हा प्रवास कसा आहे आणि तुमचं मतदारसंघासाठीचं विजन काय आहे?
दोन हजार बाराला नंतर दोन हजार बारा ते सतरामध्ये मी सरपंच झालो.
हं.
त्यानंतर सतराला परत निवडणुका लागल्या आणि ते काम करत असताना सरपंच काळात काम करत असताना मी गावच्या आमच्या समस्या होत्या की आमच्या शेतकऱ्यांचे जे ऊस होते ते मार्चला फेब्रुवारी महिन्यात आमचे ऊस जायचे, तर आमच्या गावात जायला रस्ताच नव्हता, पाणंद रस्तेच नव्हते.
हं.
तर मी बारा किलोमीटरचे रस्ते ग्रामपंचायतच्या माध्यमातून पूर्ण गावात केलेले आहेत. आणि आज आमच्या गावचा शेतकरी असतील, आमचे नागरिक असतील, आज कधीही चोवीस बारा तास चोवीस तास त्या शेतामध्ये गाडी घेऊन जाऊ शकतात.
हं, हं.
अशा प्रकारची मी सुविधा गावात पहिल्यांदा शेतकऱ्यांसाठी केली. जरा ते वाटा नव्हत्या, पाणंद रस्त्याच्या माध्यमातून मी खूप मोठं चांगलं काम केलेलं आहे तिथून.
म्हणजे पाणंद रस्त्याच्या माध्यमातून तुम्ही खरी विकास कामांची सुरुवात तिथून झाली. हं. मग आणि आणखी काय काय डेव्हलपमेंट तुमच्या माध्यमातून झाले?
त्यानंतर बाजारपेठ असतील, गावातील रस्ते, या माध्यमातून सगळ्या कामं, त्यानंतर गावचे काही गोष्टी, लिटिगेशनचे प्रॉब्लेम, कुठे गावचा आपला अतिक्रमण असतील, गावचे स जागा ज्या गावठाण होत्या त्या मोजणी करून गाव गावात घेतलेल्या आहेत.
हं. हं. बरं. हं. बरं बरं.
त्यानंतर व्यापारी गाळे काढून ग्रामपंचायतचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी मी प्रयत्न केलेला आहे आणि ते केलेलं आहे.
हां हां. बरं बरं. आता हे होत असताना आता अ, नागनवाडी बघितलं तर एक सेंटर पॉईंट तर झालेलाच आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अ, शिक्षणाच्या चांगल्या सुविधा म्हणजे दोन जी महाविद्यालय आहेत त्यांचा गवगाव येथे इतका आहे की तालुक्यातील विविध भागातून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत. तर शिक्षणाच्या साठीचं तुमचं काही विजन आहे का?
इथं आम्ही माननीय आमदार साहेब आमचे शिवाजीराव पाटील साहेब यांच्या माध्यमातून शैक्षणिक दृष्टिकोन चांगला किंवा शैक्षणिकदृष्ट्या आपल्या विभाग किंवा आपला अडकूर पंचायत समितीमध्ये चांगली शैक्षणिक कामं व्हावी किंवा शैक्षणिकदृष्ट्या आपण स्ट्रॉंग व्हावं यासाठी सुद्धा माझं एक विजन आहे की नागनवाडी एक शैक्षणिक हब म्हणून आज या तालुक्यात सगळीकडे
हं. हं.
नावारूपाला.
नावारूपाला आलेला आहे.
हं.
तर हे करत असताना आमचा दृष्टिकोन असा आहे की उच्च शिक्षण बी इथे मिळावं, त्याच्यानंतर मेडिकल कॉलेज असतील, नर्सिंग कॉलेजसुद्धा इथे या विभागामध्ये व्हाव्यात, ह्या दृष्टिकोनातून आमदार साहेबांनी सुद्धा पावलं टाकलेली आहेत आणि वेळोवेळी आम्ही त्यांना सांगत असतोय.
बरोबर.
त्या दृष्टिकोनातून साहेबांनी जागा पण घेतलेल्या आहेत आणि ते लवकरच होईल अशी मला अपेक्षा आहे.
हं. हं. आता तुम्ही मेडिकल कॉलेज किंवा नर्सिंगचा आता उल्लेख केला, तर या ठिकाणी आता बघायला गेलं तर अ, आपला तालुका हा वैद्यकीयदृष्ट्या थोडासा अ, मागे आहे असं सातत्यानं प्रत्येकजणच बोलत असतो. म्हणजे मग त्यासाठी मग आपण एकतर बेळगावला किंवा मग गडहिंग्लजवर अ, अवलंबून आहे. तर त्या दृष्टिकोनातून आता या ठिकाणी आता चंदगडमध्ये तर आहेत, पण या पंचक्रोशीमध्ये वैद्यकीयदृष्ट्या अ, काही डेव्हलपमेंट होण्याच्या मार्गावर आहेत किंवा तुमच्या काही प्रयत्न चालू आहेत का त्याबद्दल?
त्याबद्दल आमचे नेते शिवाजीराव पाटील साहेबांचं मोठं विजन आहे की या आपल्या भागामध्ये किंवा आपल्या विभागामध्ये कोणत्याही प्रकारचे हॉस्पिटल नाही आहे, कॉलेजेस नाही आहे, तर ते बांधण्याचा किंवा त्यांचा प्रयत्न हा चालू आहे.
हं. हं. हं.
आणि नक्कीच या पाच वर्षात एखादं मोठं हॉस्पिटल इथं आयुष्यमान हॉस्पिटलसारखं हॉस्पिटल तिथे गोरगरिबांना पाच रुपयामध्ये उपचार होतील, हे विजन आम्ही घेऊन चालत आहोत.
हं. बरं, आता तुम्ही अ, या गावाच्या विकासापासून आता तुम्ही एक पाऊल पुढे जाऊन पंचायत समितीच्या अडकूर गणातून तुम्ही आता निवडणूक लढवत आहात. तर या अडकूर गणासाठी, कारण की अडकूर गण देखील हा खूप मोठा विभाग आहे आणि या विभागाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. तर या गणासाठीच म्हणून तुमचं काय व्हिजन किंवा काय रोडमॅप काय आहे तुमचा?
मला <clears throat> अडकूर पंचायत समितीमध्ये माझे विजन, मी सर्वप्रथम पहिला नागनवाडीमध्ये मी तीन वेळा सरपंच झालेलो आहे.
बरं.
म्हणजे मी पंधरा वर्ष या सरपंच पद नेतृत्व मी करतोय.
गावचं नेतृत्व तुमच्याकडे आहे. हं.
तर माझं विजन असं आहे की ह्या पंचायत समितीमध्ये दोन मोठ्या बाजारपेठ आहेत, एक अडकूर आहे आणि दुसरी नागनवाडी.
हं. हं.
ही अडकूर बाजारपेठ विकसित करणे आणि नागनवाडी बाजारपेठ विकसित करून तरुणांना उद्योगधंदा जास्तीत जास्त कसे मिळेल ह्याच्याकडे माझा जास्त फोकस आहे. त्याचबरोबर ह्या विभागामध्ये, अडकूर विभागामध्ये आमच्याकडे ग एक ऐतिहासिक गंधर्वगड किल्ला आहे. ह्या गंधर्वगड किल्ल्याचा पर्यटन दृष्टिकोनातून त्याचा विकास कसा होईल आणि पर्यटन कसं वाढेल आणि पर्यटनातून लोकांना एक विकास होण्याची संधी मिळेल आणि आपल्या लोकांना, तरुणांना रोजगार मिळेल, हा माझा एक रोडमॅप तयार आहे.
बरोबर. मग आता हे सगळं घेऊन जात असताना तुम्ही आता मतदारांना आता पाच तारखेला मतदान आहे, तर मतदानाच्या आता तोंडावरच आहात, तुमचा प्रचार चालू आहे, तुमचा झंझावात चालू आहे, तर या सगळ्यामध्ये आता तुम्ही कशा पद्धतीने लोकांना अपील करताय?
मी लोकांसमोर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून किंवा आमच्या शिवाजीराव पाटील साहेबांच्या माध्यमातून लोकांचा विकास आणि शाश्वत विकास कसा होईल किंवा या पंचायत समिती गणामधील लोकांना लोकांचे प्रश्न हे पंचायत समिती स्तरावरतील प्रश्न मी कसे मांडता येतील किंवा ते कसे सोडवता येईल हा माझा मुख्य धोरण आहे.
हं.
आणि लोकांच्या तळागाळात जाऊन त्यांचे प्रश्न सोडवणे, त्याचबरोबर मी त्यांना त्या शासनाच्या ज्या योजना आहेत ह्या त्यांच्यापर्यंत पोहोचवून आणि आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून हे काम मी करू शकतो.
हं. तर एकूणच तुम्ही आता तुमचं व्हिजन, तुमचं सगळं राजकीय धोरणापासून मतदारांच्या समोर जाण्यापर्यंत तुमचा सगळा रोडमॅप ज्या पद्धतीने तयार आहे त्या पद्धतीनं साहेब तुम्ही विजयाच्या खूप जवळ आहात, अशा मी तुम्हाला शुभेच्छा देतो. हे आज आपल्यासोबत भारतीय जनता पक्षातून अडकूर पंचायत समिती गणातून रवींद्र बांदिवडेकर जे पंचायत समिती सदस्यपदासाठी रिंगणात आहेत, त्यांच्याशी आज आपण ही खास बातचीत केली आहे आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी आमच्या माध्यमातून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.